awazbaglancha.
शांतता झोनमध्ये कर्णकर्कश व मोठ्या आवाजात डीजे वाजवून सार्वजनिक शांततेचा भंग करणाऱ्या आरोपीस निफाड न्यायालयाकडून शिक्षा ठोठावण्यात आल्यानं शहरासह जिल्ह्यात शांततेचा भंग करणाऱ्या डीजे धारकांना तसेच चारचाकी व दोनचाकी वाहनांना कर्णकर्कश वाहनाचं हॉर्न बसवणाऱ्या वाहनधारकांना या शिक्षेमुळे चांगलीच चपराक बसणार असल्याचे निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांनी सांगितलंय. बुधवार दिनांक 18 जून रोजी सकाळी 11 वाजता निफाड इथं शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं MH 06 1 Q 9096 क्रमांकाचे 407 वाहन बेकायदेशीररित्या मोठ्या व कर्णकर्कश आवाजात डीजे वाजवत होते. निफाड न्यायालयात न्यायालयीन कामकाज सुरू असताना न्यायाधीशांचा हा आवाज लक्षात आल्यानं कामकाजात व्यत्यय येत असल्यानं डीजे बंद करण्याच्या सूचना न्यायालयात निफाड पोलीस ठाण्याच्या वतीनं बंदोबस्तासाठी असलेल्या पोलीस नाईक कल्पना पवार यांना दिल्या. त्यांनी तात्काळ हवालदार खुळे, चकोर सूर्यवंशी, सांगळे यांच्यासह घटनास्थळी जाऊन संबंधित वाहन रोखले. वाहन चालकानं दिलेल्या सूचनेकडे दुर्लक्ष करून डीजे मोठ्या आवाजात वाजवला. त्यानं बेकायदेशीररित्या डीजे वाजवून सार्वजनिक शांततेचा भंग केल्यानं चालक योगेश ज्ञानेश्वर वारुळे, वय वर्ष 31, राहणार खडक माळेगाव याच्या विरुद्ध निफाड पोलीस ठाण्यात शांतता भंग झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या दृष्टीनं पोलिसांनी आरोपीस न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं गुरुवार दिनांक 19 जून रोजी आपला निकाल देत निफाड न्यायिक दंडाधिकारी प्रथम वर्ग शुभदा सुकरे यांनी आरोपीस दोषी ठरवत 1000 रुपये दंड व 8 दिवसांच्या साधी कैदेची शिक्षा सुनावली आहे.